काय चाललं पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि इथं खूपच जास्त पाऊस सुरू आहे आणि आम्ही थोडं संकटात आहे, जास्त नाही आहे, थोडं थोडं संकटात चाललेलो आहे आता. आणि पहा पाऊस सारा किती का पाऊस सुरू आहे. आणि आपली जी गंगा आहे ते आपले जे बा धरण आहे का तिथून पाणी सोडलेलं आहे. पूर्ण पाणी आता यायला म्हणजे आज सोडलेलं आहे, सोडायचं राहिलंय, अकरा वाजता सोडलं का पाणी सोडलेलं आहे. आणि त्यांनी दौंडी पण दिलेली की तू इथं म्हणजे सावध राहा, इथं पाणी येऊ शकतं तुमच्या गावामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो गंगात बी किती पाणी चाललेलं आहे. चला मग मित्रांनो शेवटला व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला नाही तरी सबस्क्राईब करा, ना आवडला तरी सबस्क्राईब करा, नाही तर पहा तुमच्यासाठी किती रिस्क घेऊन राहिलो मी. <laughs> हे बघा या छत्री घेऊन चालले भाई लोक. योगेश कुठे गेलता तू? सबस्क्राईब करा चॅनलला. हे आता पाण्यात जाणार आहे आपण.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आता थोड्याच वेळात आपलं गाव पाण्यात जाणार आहे,
अरे बाबा कशाला म्हणतो तसं?
धरण फुटणार मातीचं.
धरण फुटणार आहे. चला चल ना तिकडे आपलं छायाकडे चल चल ना, गंगा पाहून येऊ ना.
आता पण आलो
चौकी लोक पळायला लागले.
नाही ना, चल ना जाऊ ना.
अय योगेश, आता गाड्या गेल्या सोंडाळ्या भरून
हे पा
हा
सगळे गेले गठुडे बांधू बांधू हा
अरे गाड्या फुल चालल्या.
हे पा गाड्या फुल चालल्यात.
आता इथे गावात माणसं
लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, एक हजार करून टाका, नाही तर मी पाण्यात बुडेल करता काय. हे पहा आता घोंगटा तयार केलेला आहे आपण. आता थोड्याच वेळात आपल्याला जायचं आहे गंगात, म्हणजे गंगा पाहायला जायचंय, <laughs> गंगात नाही जायचं, गंगा पाहायला जायचंय. आणि आता रेडी आपण आपलं गेटअप वेटअप सारं. हे पहा गेटअप तर काय आपलं घोंगटा बिंगटा रेडी एकदम. मोबाईलला पण नाही घेतलेली खिशात, नाही तर मोबाईल भिजल्यावर तुमच्या व्हिडिओने मला काय पैसे नाही आहे सध्या, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा ना यार चॅनलला. चला मग थोड्याच वेळात आपण पाहणार तिथं. मजाकचा विषय या काय बरं, राग नका येऊन देऊ. हे पहा जुन्या माणसाला भेटायला आलेलो आहे आपण. हे आपली आजी आहेत आणि आपण यांना विचारणार आहे की दोन हजार सहाला कसा पूर आलता. एकदा आमच्या गावात दोन हजार सहाला पूर आलता, तुम्हाला सांगून ठेवतो. आणि यांना तो म्हणजे तेव्हा मी पण नव्हतो, माझा दोन हजार आठचा जन्म आहे. आणि हे पहा यांना विचारू आपण, तुम्ही सांगा आम्हाला कसा पूर आलता, काय झालतं, तुम्ही भाकरी कशा म्हणजे केलतं, इथं आलतं का पाणी, ते सांगा.
कुठे गेले?
असं असं काय करू राहिले आल
हो ना, आता ना
सोंडाळ्याला गेले त्यांच्या.
सोड तिकडं या मांड्याकडं आपल्या.
तोंडाला गेलतो. हा, या म्हणताला
आणि आपले घर पाण्यात होते का
कोणीच गावात नव्हतं.
पाण्यात नव्हते, पाण्यात नव्हते, इथं पाणी आलत.
इथं? गावात कुठं कुठं पाणी आलं? तर पूर्ण घरं कोणाची बुडवली होती गावात?
गावात काही कारवाडा हे वळ्या गेलत्या.
पाण्यात होतं सारं. हा आता तुमचं मला एक सांगा, आता म्हणतात पाणी लय मोठं येणार आहे, तर हे होणार आहे का?
हम्म हम्म.
म्हणजे आपले येऊ शकतो पूर?
हा,
यायला पाहिजे आहे ना, <laughs> यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे.
असं वाटो झालेलं आहे, तसं झालेलं आहे.
अरे बाबा, कसं कसं झालंय इतकं अवघड.
आपल्या रानातले सारे पिकं गेलेत, असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे.
हा, ते नेलंय ना भांडा तिकडे
अयो डायरेक्ट कोणते मेले?
ते सरकार.
अयो बरोबर तुमचं खरं आहे. हे पहा, ह्या आजीला पण थोडं म्हणजे आता स्वतःचं नुकसान झाल्यावर राग येणारच कोणाला पण.
हा,
तुमचं जर झालं तर तुम्ही म्हणजे हे करतानाच ना, तसं ते खरं आहे. आजी ज्या बोलते का ते खरं आहे मित्रांनो. आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगा, तुमचं काय मत आहे. आणि इथं नाही का खूपच
त्या त्या आणखीच मुलाखत घेणं मग तुम्ही केवढ्या होत्या त्या
ते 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 खूपच <laughs> जाऊन तिकडे तुम्ही तुम्ही द्या, जाऊन द्या, तुमचं काय मत अजून?
जाऊ दे. अजून काय मत नाही, आज त्याला भांडायचं मत आहे, काय नाही मत.
आता जास्त पाणी आलं कुठं जाणार?
हे असं झालंय, सारे ऊस गेले, मोसुंब्या गेल्या, सारख्या गेल्या, काय त्याला चावून खावा का त्या सरकारला?
सारख्या गेल्या. हा ना, लईच अवघड झालंय. तर पब्लिक, हे होतं आपल्या आजीचं मत. आजी समजा घरातली घरातच येत तरी पण एवढं माहिती आहे आजीला. जर एखाद्या तराट माणसाला विचारलं ना, ते किती बोलन त्याचा विचार करा तुम्ही. म्हणजे इतकं लोकांना असं हे, कारण की लोकांचं झालेलं आहे नुकसान तेवढं, त्याच्यामुळे लोक म्हणणारच.
म्हणायचे नाही तर काय करते.
मग आता ह्या आजीनं आपल्याला रिव्ह्यू दिलेला आहे. हे पहा, पाऊस अजून बी सुरू आहे, पाऊस बंद व्हायचं काही नाव घ्यायला नाहीये. आणि आता नाही का आपण आपले जे नाना आहेत म्हणजे त्यांची गंगाच्या कडीला थोडीशी जमीन आहे, त्यांचं खळं आहे, चला त्यांना विचारू. अहो नाना आहे का? नाना खायात गेलेले आहेत, पहा त्यांना लई त्यांना. चला आपण खायात जाऊ डायरेक्ट आता. त्यांचे ते खायात गेलेले आहेत, त्यांचा रिव्ह्यू घेऊ लोकांचा. चला मित्रांनो, तुम्ही हे व्हिडिओ शेवट लोक बघत राहा.
बेकार वातावरण.
तुमचं सरकार ना सरकार जे त्यांना तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी व- द्यायला पाहिजे त्यांनी.
काय काय मागात तुम्ही?
अं, आपल्याला हे जे नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
नुकसान झालं म्हणून. हा, हे पाऊस पाऊस काही बंद व्हायचं नाव घ्या नाही.
होय हाजी. पाऊस बंद व्हायला, जनावरांचे मरण आले.
हम्म आपल्या पाणी सोडलं म्हणे डबल आता
हा, जनावराला काय खाऊ घालायचं, माणसाने काय खायचं? आणि दोन लाख सोडलं.
आपल्या घरापाशी पाणी येईन मग.
हा, ये ना.
बघा मित्रांनो, असं सिस्टम आहे. आता थोडं थोडंच टाइम थांबा, मी तुम्हाला डायरेक्ट गंगापाशी नेतो. आता गंगा किती फुल भरलेली आहे ते पाहून घ्या. याची खलबा किती झालाय. आलेलो आहे आता इथं. हे पहा, सारा इथले आपले जे बोटी ते होत्या त्यांनी सारे नेलेले आहेत पूर्ण चप्पू ते समजा. आणि हे पहा गंगाला पाणी, ही आपली गोदावरी गंगा आहे. हे पहा पाणी कसं चाललंय फास्ट मध्ये, पूर येण्याची संभावना आहे. पाऊस आणि तिकडून पाणी सोडलेलं आहे आपल्या तिथून त्या धरणाहून. आणि पुढचे जे बांधार आहे एक पुढं त्याचे पण गेट सोडलेत. आणि हे पाणी पहा, हे इकडे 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 येऊ राहिलं. पाऊस आला आता.
हळूहळू पाणी येऊ राहिलंय, वाढू राहिलंय. मी तुम्हाला सारा दाखवतो. पाय इथं अशी खाली गोदावरी गंगा आहे आणि आमचे खये आहे तिकडं असे. त्या खयात जाणारा ढोरं आम्हाला घरी न्यावं लागते ना आता. हे खालीच गंगा आहे, इथून त्याच्या खालीच गंगा आहे. पाऊस पण सुरू आहे, खूपच वातावरण बेकार आहे, महा घोंगटा उडू राहिलाय. दान आहे. आला खूपच जास्त पाऊस आलेला आहे. चला इकडे जाऊ. खूपच पाऊस आलेला आहे. आलो आलो मी आलो. ना नाही का हे पाय तयारीत आहे इथून निघायच्या, इथून निघायच्या तयारीत आहे तुम्ही.
हा.
तर हे बघा, हे जनावरांसाठी चारा बिरा काढू राहिले एकदम ओके मध्ये चारा काढू राहिले जनावरांसाठी. खूपच हाल सुरू आहे सध्या. वल्ल झालो मी तरी पण. आपण आलतो आपल्या नानाच्या खायात.
किती येले?
हे पहा नाना पण इथंच आहेत. हा
काय ते?
व्हिडिओ व्हिडिओ लोकांना दाखवा लागेल ना आपली हाल काय सुरू आहेत.
हा.
पैसा येईल ना, पैसा पैसा नसतो येत. हा? तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
त्यांचं म्हणणं आहे मात्र वाहून जायचं,
कशात जायचं होऊन?
वाहून जायचं काय करायचं?
हे पहा नाना तुम्ही सांगा आता.
ती कोणी कोणती बघ बघ.
नानानी नाही का हे पहा लगेच गहू बिहू भरायला सुरू केले भाऊ इथंच. नाना साऱ्यात पुढचं आधी नाना सोची ती तवा साऱ्या गावाला कळत. नानानी केलं का तवा नाना साऱ्याच्या आधी कधीच असती. आज पाणी सोडलं नाही, ते गेट ओपन केलं नाही, ते इकडं पहा हे लगेच भरायला सुरू केले गहू बिहू तांदूळ काय असन ते.
ते तोंडा काढून ठेवलं दिस.
जनावरांसाठी पण चाललेलं आहे आणि हे त्यांच्यासाठी.
अरे काय खबर आहे पाण्याची?
पाणी सोडलं सोडलं ना सारं, सोडलं पाणी सारं.
हा, अरे किती सोडलं
ती कोणचं?
आता दीड लाख, दीड नाही अडीच का किती येणार आहे म्हणता
दोन पंच्याहत्तर.
दोन पंच्याहत्तर येणार आहे. आपलं खळं जाणार आहे वाटतं, शाया घरी न्यावं लागते ना आपल्या
न्यावं लागतं.
जाणार. आधीच तर बिझनेस सुरू केला त्याला बी लगेच लगेच पाणी आलं बाबा. अडचणी अशा आमच्या मागच आहेत ना. ना कुकाण्याला जाऊन राहू आपण.
हा. दुकानात शेडमध्ये जायचं राहणार.
रानात चालले काय? ट्रॅक्टर जात का ना तिकडं?
हा.
नाही तर ट्रॅक्टर फसावून सारखं सामान तिथंच राव. हो अरे रे रे मै पॅन्ट फाटली. तर हे पा तात्या, तुमचं काय म्हणणं आहे सांगा आता.
आमची काय गाठ बसली काय मला काय चाललं गाठ बसली बाबा.
अरे ओ उघड झाला आता.
उदास झालाय, काहीच म्हणणं नाही.
काय म्हणणं आहे आमचं? काय सांग, काय सांगायचं आता?
हे पा, यांनी यांच्या तोंडानी कमी शब्दातच तुम्हाला कळून गेला असेल <laughs> किती यांचं म्हणजे हाल सुरू आहे समजा सध्या या पाण्याच्या दिवसात. तर तुम्ही विचार करा मग. तुम्ही ऐकलं ना तुम्ही आता अशा गोष्टी ना समजून घ्यायचं, त्या माणसाकडे डबल विचारायला जावं नाही. ही आहे आमची इथली परिस्थिती, अशी लाईव्ह परिस्थिती तुम्हाला मी दाखवली व्लॉगच्या माध्यमातून. आणि आता बघा हे असं पूर्ण आहे आमचे सध्या लय हाल सुरू आहे. जाणारं ढोरं इथंच बांधलेले आहेत. पाऊस थोडा आता शांत झाल्यावानी झाला आहे जरशी, आणि अजून पाणी सोडलेलं आहे धरणातून. आता आत्ता फोन आलता. तर पब्लिक अशी आमची हालत सध्या सुरू आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला यार. तुमच्या भावाचे नाही का मग आज असतं का यार, हजार सबस्क्रायबर करून टाका ना यार तेवढे. तीनशे पासष्ट दिवसांनी मागे होईन ना डबल. असं नका करू यार, हजार होऊन द्या, करून टाका तेवढे, पाहून घेऊ मग पुढचं पुढं. <laughs> आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कसं असतंय जास्त व्हिडिओ गेला ना तेवढीच मग आमची लोकांना पण कळन की काय हाल सुरू आहे सध्या. हे चिखलपा आहे. <laughs> पुढच्या व्लॉगमध्ये भेटू म्हणलो, पण नाही एवढं पाहून जा जाता जाता. हे नाही का पैठणला तर मी गेलो नाही, पण पैठणच्या धरणाचं पाणी सोडलेलं तुम्हाला दाखवू शकतो इथं. हे पा, <laughs> ते सारं हॉर्न देऊ राहिले, एवढं पाणी सोडलेलं आहे आज तिथं
लगेच तुम्ही जाताना तुम्हाला यायला पूल बंद झाला.
कोणता पूल बंद आहे?
पैठणचा.
पाटेगावचं बंद नाही ना, एवढंच राहिलं.
हे असे हॉर्न वाजू राहिले.
पाटेवाला
हा,
हे पहा, हे पाणी.
इकडून जावं लागेल ना.
तुम्हाला आता कुरम पेपरीचा तो बंद होईल, तो तो याच्यावरून जाईन वरून बंद झाला, पण पुढं तुमची गाडी जाणार नाही
तो कसं वरून.
असा विषय आहे सारा.
फोन.